K. D. Choudhari Dalimb Yard पुणेमध्ये आज प्रचंड आवक झाली. त्याचबरोबर K. D. Choudhari डाळिंब यार्ड नाशिकमध्येही प्रचंड आवक झाली. त्याचबरोबर इंदापूरमध्येही प्रचंड आवक झाली आणि आवक होणारच होती, कारण 2 दिवस आपण माल थांबवायचा प्रयत्न केला पण तेवढाही थांबला नाही. पण आज मार्केटला चौपट आवक आपल्याकडे होत असताना मार्केटमध्ये आवक कमी राहिली आणि आपल्याकडे आवक जास्त राहिली. तर आपण यांच्या तोंडून ऐकून घ्या. नाव काय म्हणजे आपलं?
विकास गावडे, चंद्रकांत गावडे, विकास चंद्रकांत गावडे.
विकास चंद्रकांत गावडे हे गोखळीचे आहेत, फलटण तालुक्यातले, बरोबर. तर मला सांगा, तुम्ही जागेवरच्या आशेपोटी बराचसा माल जागेवर द्यायच्या प्रयत्नात होता आणि मधल्या काळात व्यापाऱ्यांनी माल कमी मागण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही दिला नाही, त्यात तुमचं काय नुकसान झालं आणि आज मार्केटला येऊन तुम्हाला काय अनुभव झाला?
दिला. मी ते <laughs> विरळाय तुम्ही सांगितलं, पण मी फक्त खराब माल विरळला, तो 6 टन निघाला.
खराब माल विरळला तर 60 निघाला आणि त्याच्यात जर चांगला माल विरळला असता आणि लवकर
लवकर विरळला, फक्त खराब झाल्यावर विरळत होतो मी. जो चांगला विरळायला पाहिजे होता साईजमध्ये, तो बारीक पीक असताना विरळायच्या मी रुपया एवढं कुच झाल्यावर विरळायचो.
आणि मग चांगल्याची स्थिती ही खराब मध्ये जाऊन पोहोचत होती, मग तुम्ही विरळत होता.
खराब म्हणजे 50 रुपये किलोच्या आसपास कुठंतरी सरासरी बसायची.
हा
साधारण 8 रुपया ह्या साईजने व्हायचा किंवा डाळी एवढे एकूच घेऊन मग असं कुठं तर पैसे करत बसलो.
हा बर,
पण एकच आशा की व्यापारी येईन आणि एकदाच माझं लवकर मोकळं करेल शेत, आणखी मोकळी करेल.
अख्खी बाग माझी मोकळी करून टाकेल, बरोबर.
मग दोनदाच प्रयत्न बी केला, दोन वेळेस प्रयत्न केला.
बर,
105 एकदा कटिंग चालू झालं, 3 झाडं तोडली, तो 150च्या पुढे तोडावा लागला.
आणि त्या 150च्या पुढे तोडल्या त्यातलं रिजेक्शन किती पर्सेंट झालं?
आणि तो 4 डाग घेतो आणि 5 डाग घेतो म्हणून काय घेत बी नव्हता. मग त्यांना हाकलून दिलं, ते बी गेले, हाकलून दिलं.
हाकलून दिलं.
परत दुसरी पार्टी आली, 109 बसली. त्यांनी पाऊस पार्टी बोलली की आम्ही जाताना कटिंग करायला येतो, 100 ग्रॅमचा बरोबर पुढचा घेतो.
बर
पण काहीच नाही, ते म्हणले पाऊस येतोय, आलो मागणं आलो. त्यांचे 15 लेबर जे तोडाय होते हातकट्यावर दिलता, त्याच्यात त्यांचे 2 माणसं होती.
बर
म्हणजे त्यांना गरज नव्हती उपस्थित राहायची. आपण किती ओरडलं तर ते म्हणले आम्ही सनबर्निंग घेणार आहे, सगळं घेणार आहे.
बर
ते सनबर्निंग तोडायचे आणि झाडाखाली ठेवायचे. त्यांना सांगितलं तुम्ही जर चुकून तुटला तर झाडाखाली ठेवा. तर ते नंतर येऊन गेल्यानंतर कळलं तो माझा फलटण मार्केटला 80 रुपयांनी माल गेला, खाली ठेवलेला होता.
बर बर.
मग ते किती अवघड जाते ते मला
म्हणजे जो सनबर्निंग होता तो त्यांनी रिजेक्शन केला, तो 80 रुपये गेला आणि ज्यांनी जो चांगला नेला तो 109 रुपयांनी नेला.
1600 रुपये हां खाली ठेवलं, फलटणला गेला 109 रुपयाने. ते बी चुकून त्यांची काय झाली ती बी लाईन सांगतो. 6 लाईन तोडल्या एका शेतातल्या, त्यात त्यांनी 70च कॅरेट नेली, 19 किलोनी, 19 किलोची कॅरेट धरली आणि 70 कॅरेट नेली. आणि नंतर बरोबर 7 लाईन राहिलेला तो माल आहे हा, तो 110 कॅरेट आणला, त्यांनी नवीन 9 पट्टी बसली.
मग आज तर खूप मार्केट ढासळायला पाहिजे होतं, एवढी आवक,
मग मी हसतोय माझ्यावरतीच फक्त.
हे त्यांच्यावरच हसायला लागली.
कारण 12 वर्षापूर्वी मी येत होतो इथं, म्हणजे साधारण 3 वर्षापूर्वी बंद केलं यायचं.
बर,
कारण म्हणलं आपण किती मूर्खपणा करतोय, मोठ्या हवेचा पोटी जास्त हे कमावण्याच्या नादात. मग थोडं थोडं घेतलं तर व्यवस्थित होऊन जाते.
मी नेहमी सांगतो की ज्याचं वय अजून फळांचं झालेलं नाही किंवा साईज झालेली नाहीये, काही मागून सेटिंग लागलेली असते की एकाच टायमिंगला सेटिंग होत नाही आणि फ्लॉवरिंग मध्ये जर संपूर्ण माल एकाच टायमिंगला नसेल लागला तर त्याचं मागं पुढं असताना तुम्ही भरात यायच्या आत वजन भरा म्हणजे त्याचं पूर्ण व्हायच्या आत जर तुम्ही तोडला तर त्याचं नुकसान नका करू.
हम्म. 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 हां.
माझ्याकडे काही शेतकरी असे आहेत की 2-2 2.5-2.5 महिने बाग चालवतात, लहान मालाला सुद्धा मोठं करूनच विकतात.
हां.
आणि मग अशा परिस्थितीत एक वर्षात आपल्याला हे एकदाच फळ येतंय आणि वन टाइम आपण ऊस तोड करतो तशी त्याची तोड करताय.
त्याच्यामुळे झाडं माझी नुकसान जात आहेत, पण पूर्ण ताण राहतोय झाडावर, पूर्ण फळं राहत आहेत.
हा
व्यापाऱ्याला द्यायच्या नादात किती नुकसान होतंय, झाडं पण जात आहेत, ट्रेस राहतोय.
हा, म्हणजे त्याच्यावर ट्रेस राहतोय. म्हणजे आज 99 रुपये तुम्हाला इथं रेट पडला.
99 हा मला 95च पकडा, 90 पडला तरी चालेल, कारण वरचा खर्च जो आहे ना माझा 5-6 रुपये, तो टोटल खर्च येण्या जाण्यात आणि ह्याच्यात जातोय भाड्यात किंवा थोडंसं तुमचं शॉर्टिंगचा खर्च.
हा बरोबर.
हां.
पण जो 95 नी पडू किंवा 99 नी पडू किंवा 90 नी पडू, त्यात रिजेक्शन तर जागेवर एवढं तर झालेलं नाही.
हां. सगळंच आणले. आणि इथं तुम्ही जे शॉर्टिंगमध्ये सनबर्निंग थोडं तरी चालवले ते सुद्धा ते घेत नाहीत हात कटेल. आणि त्यांनी असं चालवले, त्यांचीच लोकं तोडा येत आहेत ना, हा खूप लॉस आहे. ठरवतात एक आणि तोडताना खूप खूप राडा करून टाकतायत.
पहिली गोष्ट, हे जे शेतकरी आहेत एकतर यांचे चांगले माल असताना आज गाड्या थोड्याशा लेट आल्या असताना दुपारच्या नंतर निलाव झाला.
मी काल 8 वाजता 8:30ला रात्री पोहोचलो, पण 6ला गाडी खाली होऊन पण एवढा रेट जाईल असं वाटतं. तुम्ही म्हणलं 70च्या आसपास जाणार आज आपण, 70 65 जाईल, कारण आवकच तशी होती.
पण मी सगळ्यांना दिलासा दिला होता, अजिबात रेट कमी जाणार नाही. आजही सकाळी सांगितलं.
14 ऑगस्टला माल तुमच्याकडे आलता एका मित्राचा, तो तिसरी कटिंग होती आणि 127 सरासरी पट्टी घेऊन गेला एक गुणवऱ्याचा.
हा, 14 ऑगस्टला.
हा, मग ती पट्टी बघितल्यावर म्हटलं आपलं चला.
बर. हा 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 हा. मग अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही दुसऱ्यांच्या पट्ट्या किती दिवस पाहणार, आपली पट्टी काय पडते जाग्यावर.
हा, आणि मोकळं यायला वेळ नाही, बघूनच समजते.
खरंय कारण
आणि खूप बदल केला. मी 3 वर्ष आलो नव्हतो ना तिथं, खूप बदल केला आहे.
हा,
तुम्ही बी काळजी घेऊन केलेला आहे लोकांचा बदल चांगला, म्हणजे की करण्यासाठी तुम्ही काळजी, शेतकऱ्यांचा लॉस होऊ नये याची बी काळजी घेतली तुम्ही.
पहिली गोष्ट आज आपण थांबवायला सांगितलेलं आहे की ज्यांनी 24 तारखेपर्यंत कुठले माल आणा की जे गणपतीला चालणार आहे ते माल आणा, चांगल्यावाल्यांनी मागं राहा.
हम्म.
पण आता काय झालं की थोडंसं माशीचा प्रादुर्भाव होतोय किंवा त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं वाटतंय की आता कशाही कंडिशनमध्ये आपल्याला जावंच लागेल, थांबून जमणार नाही, असे माल पटकन आले आहेत.
हम्म.
पण आज काही शेतकरी असेही थांबलेले आहेत की शेटनी सांगितला एक आत्मविश्वास आहे आणि पुढे जाऊन आपण गणपती उठल्यावर आपली बाग निघत असताना आपण आत्ताच गर्दी करायला माझ्या नाही.
मजा नाही.
ते जर आत्ता आले असते तर तुमचं 99 रुपये ॲव्हरेज पडणारा मला वाटते 50-55 रुपये ॲव्हरेज पडला असतं, एवढी मंदी झाली असती.
हम्म. एवढी पण झाली.
पण खरं आहे, युट्यूब चॅनलचा चाहता वर्ग वाढलाय. KD Chaudhari YouTube channel हा जो बोलतोय हे सत्य बोलतोय आणि कुठेही स्वतःच्या फायद्यासाठी बोलत नाही.
आणि आज शेतकऱ्यांच्या गाठी घेतल्यावर असं लक्षात आलं की जवळजवळ 10 शेतकऱ्यातले 7 शेतकरी तर मला बोलले की आम्ही शेवट आहे आज, किती बसू द्या, भरपूर महिनाभर वाहतोय माल, आज काय बसेल ते बसेल, शेवट आणलंय, ओढून आणलंय सगळं माल.
आणि हेच मी सांगितलं होतं. आता हा पॉईंट तुम्ही घेतला ना की जे 24 ऑगस्ट आज 24 तारखेपर्यंत जेवढा तुम्हाला माल लास्ट येणारा जो गणपतीचा ठेवलेला आहे तो आणा, आणि सगळ्यांनी आणलाय, त्याचे पैसे झालेत, त्यांचेही पैसे झालेत.
आणि सगळ्यांनी आणलाय. हा. गौरायाला माल पुरणार नाही तुम्हाला.
आणि गौरायला माल शॉर्टेज पडल, परिस्थिती आहे लक्षात घ्या. आता मी तुमचा चांगला माल आहे अशा शेतकऱ्यांना सांगतो की बाबा तुम्ही गणपती उठल्यावर बी काढा.
हा, नाही नाही, मी 1 तारखेच्या पुढे जायसाठी हा हट्ट होता माझा, पण नाही जाऊ शकत, माल कुजतोय, या वर्षी कूज जास्त आहे.
हा ठीक आहे. पण ह्या सगळ्या वस्तुस्थितीमध्ये मला एक जाणवलं की माझ्याकडे दुपारी निलाव होऊन सुद्धा आता तिसऱ्या टप्प्यातला निलाव संध्याकाळी 6 वाजता होईल.
होतोय तो महत्वाचा आहे, काय वेळेस चालतंय ते, नाही तर यंत्रणा इतकी ढासळल्यागत वाटत होती. खूप लोकांना केविलवाणे तोंड केले, चेहरा केला, पण सगळ्यांना तुम्ही जेवणापासून सहकार्य केलं.
सगळ्यांना जेवण हॉटेल सकाळी 9 वाजता सांगितले, काय जेवढे 100, 150, 200 शेतकरी येऊ द्या, कामगार येऊ द्या, सगळ्यांना जेवण.
प्रेम तुमच्या प्रेम म्हणल्यावर तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही.
हे बघा, एक उपाशी ठेवायचं नाही. बळीराजा जर दुसऱ्याला उपाशी ठेवत नाही तर त्या बळीराजाला बाजारपेठेत आल्यानंतर एका अडत्याने उपाशी नाही ठेवलं पाहिजे.
नाही, पण ज्यावेळेस खरी गरज पडते त्यावेळेस K. D. Choudhari असे हजारो दुकानं आपली मार्केटमध्ये चालावं, तुमची नाही झाली तरी आणखीन तुमच्या बरोबर भरपूर
K. D. चौधरींच्या विचारावरती पावलावरती पाऊल ठेवणारा असा कुठंतरी विचार वाढला पाहिजे.
चालणार. हा हा हा.
आणि मी अनेक मार्केटमधल्या माझ्या प्रतिस्पर्ध्यांना सुद्धा, व्यावसायिक बंधूंना सांगतोय की अशा अशा पद्धतीने करा. आणि आज 3 राज्यामध्ये आम्ही एक चांगल्या लेवलवर शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी एक फळी उभी करतोय. आणि मला एक अभिमान वाटतोय की शेवट आम्हाला आम्ही जेवढं गरज म्हणजे जेवढं गरजेचं आहे तेवढंच म्हणजे आमच्या पोटाला लागणार आहे, पण सगळ्याच दुनियाचा आम्ही नाही सगळा माल घेऊ शकत.
नाही करू शकत.
आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी जरी आम्ही नसेल तरी आमचा विचार तर सगळीकडे पोहोचू शकतोय.
हो, आज आज आपलं डाळिंब म्हणजे आपल्या सफरचंदपेक्षा कितीतरी लाखपटीने चांगलं.
आज
60 रुपयाने इथे येऊन विकता येते, आपण इथं 60 रुपयाने खराब माल विकतोय,
आता हा पॉईंट लक्षात घ्या, 60 रुपयाने सफरचंदी देऊन विकतंय आणि आपण खराब माल म्हणजे खरडा तुमचा सनबर्निंग 80 रुपये तुम्ही विकलाय आणि चांगला माल कमीत कमी 70-75 गोटी, एवढीशी गोटी 100-150 ग्रॅमची, आणि वरचा माल 125, 150, 200 रुपये आपण विकतोय.
सफरचंद इथे येते ना. हा हा हा.
मग तो खाणारापर्यंत काय भाव जात असेल?
तरी महाराष्ट्रात आपलं डाळिंबापेक्षा सफरचंदाला पळत आहेत, ते पण वाईट.
पण महाराष्ट्रातली लोक जिथं पिकतं तिथं कधीच विकत नसतं.
<laughs>
म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या घरातलं डाळिंब खाल्लं नसेल.
आपण काश्मीरला नाही आता खायला लागलोय, कारण काश्मीरच समजायचं आपलं आहे म्हणून. <laughs> हेच काश्मीर आहे आपलं.
<laughs> खऱ्या अर्थानं हे कुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. कुराणामध्ये या डाळिंबाचं महत्व लिहिलेलं आहे. हे अफगाणिस्तानहून डाळिंब आलेले आहे आणि अनेक देशांनी याला स्वीकारलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये जी गुणतत्व आहेत ही अनेक रोगावरती चालणारं हे फळ आहे आणि आपण नाही ते बाहेरचं खातोय.
जेवण हो.
आपण बाहेर जाऊन वडापाव खान, चहा पेन, काहीतरी बटर मिसळ खान ह्याच्यावरती जोर देतोय, पण असंख्य लोक फळांना डिमांड देत आहेत आणि आरोग्याकडे लक्ष देत आहेत. तर आज मी या निमित्तानं आज गावड्यांनी जे खरा मन मुराद आज खरं तर मन मोकळं केलं.
दुसरं सांगायचं असं माझ्याविषयी झालंय, मी 3 वर्षापूर्वी बंद करायला कारण की माझी पाठ दुखायची, पित्त वाढायचं, सूज यायची आतड्यावरती कॅरेट उचलल्यामुळे. पण मी पाठीमाग आता सतीश पवार जे आहेत आपले डॉक्टर म्हणजे सोनोग्राफी तज्ज्ञ, त्यांनी सांगितलं एक फळ चालू कर.
हा,
मग म्हटलं दुसरीकडे हुडकायची काय गरज, एक फळ जेवणाच्या आधी खायचे फक्त. अक्षरशः पचनक्रिया व्यवस्थित व्हायला लागली. म्हणजे फळाविषयी बोलायचं म्हटलं तर, पण शेतकऱ्याकडे घरीच आहे ते. मग म्हटलं कितीतरी ताकद आहे या सीताफळात <laughs> आपल्या डाळिंबात आपल्या.
नक्कीच गावड्यांनी आज खऱ्या अर्थानं म्हणजे एवढी गर्दी आहे आज खरं तर अजून तिसऱ्या टप्प्यात ते निलाव होणार आहेत आणि दुपारचे साधारणतः आता दुपार कसं आता संध्याकाळ 4 वाजायला आलेले आहेत आणि शेवटचा टप्पा 6 वाजता निलावाला 6, 6:30ला स्टार्ट होईल. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आज शेतकरी हसत चाललाय आणि गाड्या साधारणतः रात्री 8ला आलेली, सकाळी गाड्या खाली होत होत्या आणि आता त्याचे निलाव होणार आहेत. परंतु शेतकरी एकही नाराज होऊन चालला नाही. का नाराज होऊन चाललाय?
नाही नाही नाही, आता हे माझे 110 कॅरेट खाल्लेले आहेत. वजन तुमचं 2.25 टनाकडे आहे.
म्हणजे वजनात सुद्धा कुठेही फॉल्ट नाही, वाढतंय.
वजनात उलट वाढतंयच 8 दिवसांनी, 5 कॅरेट वाढवून व्यवस्थित आहे.
खऱ्या अर्थानं न्याय मिळतोय आणि म्हणून तुम्ही गडबडून जाऊ नका. थोडंसं कळ काढा. हे 4-6 दिवसाचं वादळ आपण थोडंसं ढकलूया पुढं, हलक्या मालवणीनं 2-3 दिवस येऊन देऊया. आणि
उलट तुम्ही ते गोटी आणतायत ना, त्यांना म्हणून चांगली गोटी असेल तर थांबा, 1 तारखेनंतर आणखीन वाढणार.
हा ते
गोटीची गडबड चालली 10 दिवसांनी, असं काय फरक पडणार ना, विश्रांतीलाच जाणार बागा, 1 तारखेच्या पुढे येऊ दे.
आज यांनी अनुभव घेतलाय, तुम्ही अनुभव घ्यायला मोकळं या. धन्यवाद.